नमस्कार, yes news मराठीमध्ये मी Shivaji Survase. Solapur जिल्ह्यातील करकंब हे पंढरपूर तालुक्यातील छोटंसं गाव,
मात्र या गावाने एक सुंदर असा निर्णय घेऊन
डोंगरा एवढा आदर्श निर्माण केला. याच गावानं लेकीचं झाड हे सुंदर अभियान चालवलं, ज्याची दखल राज्यातील अनेक गावांनी घेतली. म्हणजे त्या गावच्या ज्या लेकी आहेत, त्या सासरी नांदायला गेलेल्या आहेत, त्यांची आठवण राहावी म्हणून या गावानं करकंबच्या दुतर्फा, रस्त्याच्या दुतर्फा वेगवेगळ्या पद्धतीची झाडे लावली आहे. एवढंच नव्हे तर ती सुंदर पद्धतीने जगवली आहे. या झाडांना ट्रीगार्ड लावल्यास त्या झाडावरती, त्या ट्रीगार्डवरती त्या लाडक्या लेकींची नावं त्यांनी लिहिली आहे. त्यामुळंच हे लेकीचं झाड अभियान Solapur जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरात चांगलंच प्रसिद्ध झालं आहे. याच पद्धतीनं 2 दिवसापूर्वी करकंब गावानं एक आदर्शवत निर्णय घेतला आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की Solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये अनेक उत्सव वर्षभर होत असतात आणि यामध्ये कर्णकर्कश डॉल्बी लावणं, डिजिटल फ्लेक्स लावून आणि त्या नेत्यापेक्षा किंवा त्या महाराजांपेक्षा किंवा त्या समाजसेवकापेक्षा आपल्या छबी, आपल्याच डिजिटल छबी अशा मोठ्या दिसतील याचा जणू काही एक प्रथा पॅड निर्माण झाला आहे. यांना कुठेतरी पाठा देण्यासाठी करकंब गावनं आपल्या गाव डिजिटल फ्लक्स न लावण्यास तसेच डब्बी न लावण्याचा निर्णय घेतला आहे. निर्णय खरंच कौतुकास्पद आहे. Solapur शहरात देखील आपण पहा, जवळपास 365 दिवसामध्ये तिथं 180 दिवसापेक्षा जास्त दिवस मिरवणूक असते, महत्त्वाचे रस्ते बंद असतात, बेकायदेशीर पद्धतीनं डिजिटल बोर्ड लावले जातात, कर्णकर्कशात ते डॉल्बी लावले जातात. त्यामुळं अनेकांना बहिरेपण येतं. अनेक जे रुग्ण आहे,
जे वयोवृद्ध आहेत, त्यांना खूप मोठा त्रास सहन करावा लागतो.
ॲम्ब्युलन्सला लवकर वाट मिळत नाही, महत्त्वाच्या लोकांना ये जा करणं मुश्किल होतं. त्यामुळं या मिरवणुकीबाबत थोडा तरी विचार करणं सर्वच समाज घटकांनी गरजेचं आहे. कोणत्याही समाजाला नावं ठेवणं किंवा कोणत्याही समाजाच्या विरोधात बोलणं आमचं अजिबात कर्तव्य नाही. मात्र याला कुठंतरी पायबंद, याला कुठंतरी एक नियमावली घालून दिली पाहिजे. याचाच एक आदर्श म्हणून करकंब गावानं घेतलेला निर्णय राज्यभरात पोहोचला पाहिजे. Solapur जिल्ह्यातील प्रत्येक गावात पहा, पंढरपूरपासून एक करकंबसारख्या छोट्या गावापर्यंत आणि अकलूजसारख्या मोठ्या गावापर्यंतच प्रत्येक ठिकाणी तुम्हाला नेत्यांच्या भल्या मोठ्या डिजिटल छबी पाहायला मिळतात. नको ते चेहरे आपल्याला पाहावे लागतात आणि यातूनच संघटित गुन्हेगारी असेल किंवा स्वतःचं उपद्रव मूल्य वाढवण्यास त्या घटना घडतात. त्यामुळं Solapur जिल्ह्यात करकंब गावाने घेतलेला निर्णय, करकंब गावच्या ग्रामसभेने घेतलेला निर्णय, करकंब गावच्या सरपंचाने आणि त्यांच्या पदाधिकारी घेतलेला निर्णय
नक्कीच कौतुकास्पद आहे.
Solapur जिल्ह्यात जी काही 1100 महसुली गावं आहे त्यांनी अशाच पद्धतीने निर्णय घेतला तर बेकायदेशीर डिजिटल आणि या डिजिटलच्या माध्यमातून गावचं जे एक विद्रुपीकरण होतं, गावामध्ये जे गुन्हेगारी निर्माण होती त्याला नक्की पायबंद लागेल. करकंब गावचा आदर्श Solapur जिल्ह्यातील बहुतांश गावं घेतील अशीच आपण इच्छा व्यक्त करूया आणि करकंब गावचं कौतुक करूया. एवढंच. धन्यवाद.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.